काय बोलता म्हणजे या आता मॉल फिरू. आता भाई वाघ आता तीन वाघ एक साथ आले. नाद नाही करायचा.
ए थांब, पलतो कुठं?
या वाघ नाद नाही करायचा आमच्या वाघाचा.
ए अडक पडला, पडला असता आता आमचा वाघ.
वाघ आता पडला असता आमचा.
वाघ आता लय घाईत आहे, चालला आतमध्ये.
वाघ
ए वाघ आता जरा खर्चात आहे.
वाघ हा वाघची गर्लफ्रेंड पण इथं
वाघाची गर्लफ्रेंड पण खर्चात आहे आणि वाघ पण खर्चात आहे, शांत आहे.
त्यामुळं म्हणून वाघ जर आता शांती आहे. तर वाघ भाई
आणि आमचा हा डॉन बघा, आमचा डॉन पण शांत आहे, नाही तर शांत नसतो.
हा त्यामुळं
ए थांब रे, डॉन बघा आमचा छोटा डॉन.
आता चाललोय वडाला लेकला, म्हणजे वडाला तलाव बोलतात त्याला.
हमको सिखा रिया है।
तर चला कंटिन्यू ब्लॉगमध्ये बघू तिथं काय एन्जॉय करतात. घेऊन चालल्यावर रे आपण
काय टोली घेऊन चाललोय, टोली.
नाद नाही करायचा मग आपला
हा नाता करूच नका.
विषय गोले आपला, पृथ्वी पण गोले अशी नाही. ह्या गेटच्या इथून आतमध्ये सरळ सरळ गेल्यानंतर बघू.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
काय माहिती ले.
पकड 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 पकड. मित्रांनो पोचलो आता वडाला तलावला. तर बघू आता इथं काय होतंय, सांगता नाही येत काय होईल काय नाही, अंधार आहे पूर्ण, बघूया.
एकदम मोठा 1 किलोमीटरचा असेल ह्यो.
हॅलो, ऐक ऐक, तुम्ही घाय नका.
काय बोलतो हे बरं आहे ना?
मस्त. आज आपल्यासोबत एक छोटा पंटर आहे, तो म्हणजे आयुष. आयुष भाईचा नाद नाही केला कोणी. लाखो दिलो की जान है भाई.
जान की भी जान है.
जान की भी जान और लड़के की जान. काय बोलतो मग?
एक ही हनी सिंग.
हनी सिंग लवर.
<laughs>
यस.
नाही.
फिर?
चिनू, काहीतरी खाईत जा रे तू. कमी खातो तू जरा.
<laughs>
जास्त आता बोल.
जास्त खातो. किती किती खातो जरा एका टायमाला? 1 किलो खायत असशील का?
इकडं बघ ना तू ब्लॉग मध्ये बघ ना.
एका टायमाला 2 किलो.
2 किलो.
2 किलो? काय 2 किलो काय खातोस?
मटन.
मटन 2 किलो एका टायमाला?
मटन.
मग तुझ्या हड्ड्या असेच काय?
हड्डे आहेत ना.
हड्ड्या आहेत पण हड्ड्यांना मांस नाही.
ते कधी येणार?
आजकाल पाहिजे.
हड्ड्यांना मांस यायला पाहिजे.
ते कधी येणार?
ते मोठे आले बे.
मोठं झालं मग आता का तू छोटा आहे का?
<laughs> किती छोटा आहेस?
हो.
तू तर आम्हाला घरी बोलतो मोठा आहे.
तू छोटे.
का?
तू आम्हाला घरी बोलतो मोठा आहे.
मग तू वरती बघ ना कॅमेरा.
असं काय म्हणजे?
पोहोचशील घे घरी, टेन्शन न घेऊ.
असं काय?
त्याला आम्ही दुबईवरनं आणले स्पेशल.
आता लंडनला नेऊन सोडून देऊ त्याला, विषय क्लोज त्याचा.
बोल.
चल चल चल.
विमानतळावरती जाऊ, या विमानमध्ये बसून देऊ.
हा, पनवेल पनवेल विमानतळ.
गायब सूर गायब बाई.
2 मिनिटं थांबा, 3 मिनिटात रिटर्न येतो.
साधा काय बोलतात अजून मंडळी भाई?
7:30ची बस आहे. हा.
चिनू, काय बोलतो? काहीतरी बोलशील तू आता.
अरे
काय बोलू?
मला एक सांग, एकच सांग, तू नक्की खातो ना?
एक राऊंड मारतोय, एक राऊंड मारतोय.
मग.
हा, येतो, थांब.
मग तुझ्या अंगाला का नाही लागत?
चल पटापट.
ते देवाला माहिती.
तू ब्लॉग चालूच ठेवायचा ना.
नाही, तुझ्या अंगाला का नाही लागत मग? तू मला आता आम्हाला बोलला तू एका टायमाला 2 किलो खातो तू. हा, आणि ते 2 किलो पण तुझ्या अंगाला का नाही लागत?
6 किलो अंगाला तर काहीच नाही लागत 6 किलोतला.
एक पण 6 किलो तर 6 अक्षर पण नाही लागला तुझ्या अंगाला, अर्धा पण नाही लागला.
ते सोड, मला माझं माहिती आहे किती आहे?
किती आहे?
किती?
30 किलो.
30 किलो.
बा बा, तुझा नाद नाही करायचा म्हणजे.
एक नंबर. नात नात खुलंय आमची चिनूचा मग.
चिनो म्हणजे नाद.
भर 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 कशी भर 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 भर. अजून काय नाही, इतकाच भरून तेच येतं फक्त. काय ग, तुम्हाला कपल बघायचे? एक डेंजर कपल आहेत ते, तुम्हाला दाखवत आहे बघा, हे बघा.